नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल धक्कादायक आहेत. अनेकांना धक्के आहेत. यातला सर्वात मोठा धक्का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुप्रीमो राज ठाकरे यांना आहे. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा दिला होता, पण ही निवडणूक त्यांनी स्वबळावर लढली होती. राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीत एकूण 143 जागी आपले उमेदवार उभे केले होते. 143 नाही, 125 जागी, 125 जागी, 125 उमेदवार उभे केले असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही जागा जिंकता आलेली नाही. एकही जागा म्हणजे मनसेचं यावेळेला खाताच उघडलं गेलं नाही, भोपळाच फोडता आला नाही मनसेला. खुद्द राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरे हे मुंबईमध्ये माहीम दादर मतदारसंघात उभे होते. राज ठाकरेंचा मुलगा प्रथमच लढतोय म्हणून त्यांना पाठिंबा द्यावा आपण, अशी भूमिका सुरुवातीला भाजपने घेतली होती. परंतु एकनाथ शिंदे त्याला तयार झाले नाहीत. एकनाथ शिंदेचा युक्तिवाद असा होता की बाबा इथे तिरंगी लढत झाली तर मनसेचा उमेदवार हरेल, त्यामुळे इथे सदा सरवणकर विरुद्ध उद्धव ठाकरे यांचा उमेदवार अशी डायरेक्ट फाईट आपण करू, असा युक्तिवाद एकनाथ शिंदे यांच्या सेनेने घेतला होता. त्याच्यावरून बरंच वादळ झालं. मध्यंतरी राज ठाकरेंनी एक स्टेटमेंट केलं होतं की भाजपचा मुख्यमंत्री असेल पुढचा, त्याच्यावरून एकनाथ शिंदे थोडे नाराज झाले असतील. हे काही झालं, पण ते दोघांचं काय सूत जुळू शकलं नाही.
दोघांनी आपापले उमेदवार उभे केले. तिरंगी लढत झाली. सदा सरवणकर विरुद्ध अमित ठाकरे विरुद्ध महेश सावंत म्हणजे उद्धव ठाकरे सेनेचे. त्यात उद्धव ठाकरे सेनेचे महेश सावंत विजयी झाले. अतिशय चुरशीची निवडणूक झाली आणि काय 1316 अशा काही मतांनी महेश सावंत म्हणजे उद्धव ठाकरेंचा उमेदवार निवडून आला. राज ठाकरेंचा मुलगा प्रथमच निवडून येतोय, तर त्याला निवडून आणलं पाहिजे असं उद्धव ठाकरे सेनेला वाटलं नाही. उलट गेल्या निवडणुकीत आदित्य ठाकरे उभे होते, त्यावेळी मनसेने त्याला पाठिंबा म्हणजे उमेदवार उभा केला नव्हता वरळीमध्ये. पण यावेळी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या विरोधात उमेदवार तर दिलाच, पण निवडूनही आणला. म्हणजे दोन भावामध्ये म्हणजे किती अंतर आहे ते तुमच्या लक्षात येईल. शेवटी हे राजकारण आहे, राजकारण हे राजकारणासारखंच खेळलं जाते. त्यात नाती गोती प्रसंगी तोडावी लागतात, तुडवावी लागतात, तेच झालेलं आहे. परंतु राज ठाकरे यांच्या राजकीय पक्षाच्या भवितव्यावर आता या निवडणुकीने मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे की 125 उमेदवार उभे केले आणि एकही एकालाही जिंकता आलं नाही. म्हणजे राज ठाकरेंनी 15 वर्षापूर्वी मनसे नावाने आपल्या पक्षाची स्थापना केली. पहिल्या वर्षी त्यांना निवडणूक त्यांनी लढवली, त्यावेळी त्यांचे 13 आमदार निवडून आले होते. 15 वर्षापूर्वी 13 आमदार निवडून आले होते आणि आज 0 भोपळा. 15 वर्षाचा मनसेचा हा प्रवास म्हणजे अनेकांना वेदना देऊन जातो. कारण राज ठाकरे यांना मानणारा, यांना ऐकणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. ते जर भाजपच्या बाजूने उभे राहिले असते तर आज राज ठाकरे काही वेगळी स्टोरी असते. परंतु राज ठाकरे यांचं म्हणजे सर्व ते वेगळंच आहे सर्व.
त्यांचे विचार, त्यांची भूमिका हे अनेकांना आवडतात, पण ते व्यवहारात त्या आणताना, त्यामुळे आता पुढे काय म्हणजे MIMने यावेळी खातं उघडलंय. MIMने म्हणजे मालेगाव मध्यमध्ये त्यांचा उमेदवार 162 मतांनी आज विजयी झाला. मालेगाव मध्य म्हणजे धुळे जिल्हा हा तोच मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघाने भाजपच्या तोंडचा विजयाचा घास लोकसभा निवडणुकीत गेल्या हिसकून घेतला. म्हणजे धुळे जिल्ह्यातल्या 6 मतदारसंघात 6 पैकी 5 जागी भाजप आघाडीवर होती. फक्त या मालेगाव मध्य हा एक मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ, ज्याने त्या 5 विधानसभा मतदारसंघात जेवढी लीड होती भाजपला तेवढी लीड तर खाल्लीच, पण आपला उमेदवारी निवडून आणला. ते मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. यावेळी फाईट जी झाली ती 2 मुस्लिमांमध्येच झाली. सपाचा उमेदवार तिसऱ्या जागी राहिला. अशा या निवडणुकीच्या गमती जमती आहेत. प्रश्न आहे राज ठाकरे यांच्या भवितव्याचा आणि त्यांच्यावर विसंबून असलेल्या, त्यांच्यावर श्रद्धा ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा काय होणार मनसेचं? तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे मनसेने? कारण शेवटी मराठी अस्मिता आहे, मराठी बाणा. कॉमेंट करा. नमस्कार.